नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी छोटीशी महत्त्वाची अपडेट प्रोव्हाइड करणार आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, जिल्हा न्यायालय पदभरतीबाबत मित्रांनो ही अपडेट आहे. तर अपडेट अशी मित्रांनो, खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारत होते की सर या ठिकाणी जिल्हा न्यायालयाची रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, सर उत्तरपत्रिका कधी जाहीर होणार आहे. तर फायनली मित्रांनो या ठिकाणी district court या ठिकाणी भरतीची मित्रांनो तुमची जी उत्तरपत्रिका आहे म्हणजेच रिस्पॉन्स शीट त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता विद्यार्थ्यांनो ही रिस्पॉन्स शीट ही उत्तरपत्रिका कशी डाउनलोड करायची याविषयी तुम्हाला मी थोडक्यात माहिती प्रोव्हाइड करतो. तर बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला याची लिंक प्रोव्हाइड केली आहे. कुठे दिली आहे? आपल्या टेलिग्राम चॅनलला. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करा, फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी लिंक दिली आहे, त्या लिंकला तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि या पेजवरती यायचं आहे. किंवा तुम्ही मित्रांनो ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल ही लिंक आहे मित्रांनो, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो बघा तुम्हाला अशा प्रकारे ठिकाणी पेज ओपन होतं. तर यामध्ये तुम्हाला मित्रांनो तुमचा रजिस्टर नंबर ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजेच तुमचा ठिकाणी लॉगिन ID टाकायचा आहे, या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्याच्या नंतर रजिस्टर नंबर टाकल्याच्यानंतर तुम्हाला ठिकाणी लॉगिन बटनावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो हा कॅप्चा तुम्हाला फिल करायचा आहे आणि लॉगिन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉगिन बटनावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ठिकाणी एक अकाउंट तुमचं ओपन होऊन जाईल आणि त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ठिकाणी तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करता येईल. आता मित्रांनो ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी भरपूर ठिकाणी पाहायला मिळणार आहे की तुमच्या ठिकाणी किती प्रश्न बरोबर होते, किती चुकीचे होते. मग आता यानंतर मित्रांनो विद्यार्थी ऑब्जेक्शन त्या ठिकाणी करणार आहेत. तर अशा मित्रांनो ठिकाणी भरपूर माहिती तुम्हाला त्या रिस्पॉन्स शीटमध्ये दिली आहे. तर शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी माहितीही सांगणार आहे की विद्यार्थ्यांनो तुमची रिस्पॉन्स शीट आली आहे, जर तुम्ही बघितलं नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या आणि डाउनलोड करून घ्या. हीच माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल की सर हा प्रश्न बरोबर होता, सर चुकीच दिला आहे, सर ऑब्जेक्शन घेऊ शकतो का, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा. तुम्हाला किती गुण मिळत आहे तेही लिहून पाठवा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट मी प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी नक्की लिहून पाठवा की तुम्हाला आणखी किती गुण मिळत आहे. सर्व कॅल्क्युलेट करून घ्या आणि त्यानंतर तुमचे गुण आणखी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवू शकता. तर सर्वांनी लवकरात लवकर ही रिस्पॉन्स शीट म्हणजेच उत्तरपत्रिका डाउनलोड करून घ्यायची आहे आणि चेक करून घ्यायची आहे की तुम्हाला किती गुण मिळाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.